इंडिया के नंबर 1 एम्स दिल्ली हॉस्पिटल से तालीम याफ्ता डॉक्टर वसीम मुलानी दिल के बाईपास सर्जरी के माहिर डॉक्टर है. बच्चों और बड़ों के दिल के तमाम किस्म के ऑपरेशन के माहिर डॉक्टर है, जो अपनी खिदमत गंगा हॉस्पिटल, वाडिया फैक्ट्री, शिवाजी नगर में अंजाम दे रहे हैं. इन ऑपरेशन के लिए मरीजों को Nanded से बाहर जाने की जरूरत नहीं. अब ये ऑपरेशन डॉक्टर वसीम के जरिए गंगा हॉस्पिटल में होंगे.
अस्सलाम वालेकुम नाज़रीन, Nanded Urdu News में आपका इस्तकबाल है. चलिए जानते हैं आज की खबर.
अध्यक्ष महोदय, हा सचखंड गुरुद्वारा जो Nanded चा आहे, हुजूर साहब गुरुद्वारा, फार प्राचीन जुना गुरुद्वारा आहे आणि गुरु गोविंद सिंगांची समाधी त्या ठिकाणी आहे. शेवटचे गुरु शीख समाजाचे हे गुरु गोविंद सिंगजी राहिले. त्यानंतर गुरु ग्रंथ साहेबांनाच त्या ठिकाणी गुरु मानून नंतर आपल्याला कल्पना आहे की डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या कारकिर्दीमध्ये या गुरुद्वारा संदर्भामध्ये 300 वर्ष गुरु ग्रंथ साहेबांना पूर्ण झाल्यानंतर तिथे मोठा सोहळा हा Nanded ला संपन्न झाला. अध्यक्ष महोदय, या गुरुद्वारामध्ये जागतिक स्तरावरून बरेचसे लोक दरवर्षी दर्शनाला येतात आणि खूप मोठी म्हणजे अमृतसर नंतर Nanded चा हा गुरुद्वारा फार प्रख्यात आहे. शीख समाजाच्या भावनेचा प्रश्न आहे. मुद्दा असा आहे, हा कायदा राज्य शासनाचा ऍक्ट आहे. हा ऍक्ट फार जुना आहे आणि हा ऍक्ट अमेंड करण्यासंदर्भामध्ये मध्यंतर ऍक्टमध्ये अशा त्रुटी होत्या की ज्यामुळे प्रशासकीय कारवाई करण्यासंदर्भामध्ये खूप प्रॉब्लेम्स मधल्या काळात निर्माण झाले. मग तो कायदा कसा असावा, ऍक्ट कसा असला पाहिजे आणि हा ऍक्ट नंतर करत असताना कोणाला सल्ला घेतला, पण शीख धर्मियांचे स्वतःचे काही भावना आहेत, गुरुद्वारा संदर्भातली जी काही पवित्र भावना सर्वांची आहे, त्यामध्ये कुठल्या अन्य राजकीय त्याच्यामध्ये कुठला लवलेश न येता हा सगळा व्यवस्थितपणे कारभार चालला पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की या नियुक्त्यांमध्ये कुठलंही राजकारण, कारण शेवटी हा विषय धार्मिक भावनांचा विषय आहे, शीख समाजाच्या धार्मिक भावना इथे गुंतलेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांकडे अनेक डेलिगेशन्स भेटली आहेत, मध्यंतरीच्या राष्ट्रीय पातळीवर पार्लमेंटपर्यंत हा विषय मध्यंतरीच्या काळात गेला होता. आमचं म्हणणं एवढंच आहे, हा अतिशय महत्त्वाचा आणि त्यांच्या भावनेचा प्रश्न आहे. याच्यामध्ये आधी कुठलाही त्याच्यामध्ये म्हणजे राजकीय याच्यामध्ये काहीच प्रश्नच उद्भवत नाही. आमचं म्हणणं की नॉमिनेशनची जी तुमचं जे विचार चाललेला आहे की मोना ऍक्ट सेक्शन 11 जो वापरताय तो न वापरता निवडून आलेल्या प्रतिनिधीच्या मधून निवडून अध्यक्ष निवडावा, एवढीच त्यांची मागणी आहे.
माविन हॉस्पिटल में नॉर्मल डिलीवरी, सीजर, बांझपन का इलाज, बच्चेदानी की गांठों के इलाज के अलावा खवातीन के जुमला अमराज के साथ साथ खवातीन और लड़कियों के जिल्द के अमराज, बाल झड़ना या दीगर बीमारियों के इलाज की सहूलत दस्तयाब है. खवातीन के जुमला अमराज की जांच डॉक्टर खान सारा नुदरत और जिल्द के अमराज की तशखीस डॉक्टर किरण पेरके करेंगी और डॉक्टर तुबा खान फिजियोथेरेपी, जो रोजाना 11 से 2 बजे तक अपनी खिदमत अंजाम देंगी. एसबीआई बैंक के ऊपर माविन हॉस्पिटल, देगलूर नाका, Nanded.
अस्सलाम वालेकुम, मैं अखिल मिर्ज़ा. हमें उम्मीद है कि आपको हमारा चैनल अच्छा लगता होगा. लेटेस्ट न्यूज़ अपडेट के लिए देखते रहे Nanded Urdu News और न्यूज़ के पसंद आने पर लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलें.